ओबीसीचा आणि मराठ्याचा खरा शत्रू असेल तर ते Chhagan Bhujbal आहे.
मुंबईला जाणार हे पक्क आहे. कोणी आडवा आला तरी मुंबईत आम्ही जाणार म्हणजे जाणार.
मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात तापत आहे. मराठा समाजाचे नेते Manoj Jarange Patil यांनी येत्या एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत लाखोंच्या संख्येने आंदोलन करण्याची घोषणा केली आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी ते प्रत्येक जिल्ह्यात समाजाच्या बैठका घेत आहे. या आंदोलनाच्या तयारी दरम्यान मंत्री Chhagan Bhujbal यांनी मनोज जरांगे यांच्यावर खोचक टीका केली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आज आपण या आंदोलनाची तयारी, त्यामागील कारणं आणि मराठा समाजाची मनस्थिती याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. चला मग जाणून घेऊया या प्रकरणाची संपूर्ण कहाणी आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी Manoj Jarange Patil यांनी पुन्हा एकदा एल्गार पुकारला आहे. येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत लाखो मराठा बांधव एकत्र येणार आहेत. Manoj Jarange Patil यांनी स्पष्ट केलं आहे की मराठ्यांची पोरे आता थांबणार नाहीत, आरक्षण घेतल्याशिवाय कोणाचंही ऐकणार नाहीत. त्यांनी प्रत्येक जिल्ह्यात समाजाच्या बैठका घेऊन मराठा तरुणांना एकत्र येण्याचं आवाहन केलं आहे. मराठा समाजाची मनस्थिती आता ठाम आहे. जर सरकारने आरक्षण जाहीर केलं तर आम्ही मुंबईत जाणार नाही, उगीच कोणाला टार्गेट का करू, असं मनोज जरांगे यांनी सांगितलं. या आंदोलनाच्या तयारी दरम्यान Manoj Jarange Patil यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी म्हटलं आहे की गेल्या वर्षी अंतरवाली सराटी येथे आंदोलकांवर झालेला लाठीचार्ज हा फडणवीस यांच्या आदेशानेच झाला होता. फडणवीसांनी आदेश दिले नसते तर पोलिसांची हिंमत झाली नसती, असा थेट हल्ला त्यांनी केला आहे. त्यांनी असा इशाराही दिला आहे की आम्ही एकदा मुंबईच्या दिशेने निघालो तर माघार घेणार नाही. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात तापलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून Manoj Jarange Patil यांनी या लढ्याला सुरुवात केली. त्यांनी स्वतःची जमीन विकून कुटुंबाकडे दुर्लक्ष करून हा लढा उभा केला. दोन हजार चौदा मध्ये छत्रपती संभाजीनगर येथे विभागीय आयुक्तालयावर मोर्चा काढला आणि दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस या काळात त्यांनी तीसहून अधिक आंदोलनं केली. अंतरवाली सराटी येथे Manoj Jarange Patil यांनी बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. या आंदोलनाला लाखो लोकांचा पाठिंबा मिळाला, पण पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केला आणि अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. या हिंसाचारात बारा पोलीस कर्मचारी आणि वीस आंदोलक जखमी झाले होते. या घटनेमुळे मराठा समाजात प्रचंड संताप पसरला आणि मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला आणखी बळ मिळालं. मागील वर्षी जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनामुळे सरकारने मराठा समाजासाठी सुधारित अध्यादेश जारी केला आणि त्यांच्या मागण्या मान्य केल्या. मुंबईच्या वेशीवरून मराठा मोर्चा गुलाल उधळत परतला, पण मनोज जरांगे यांचं म्हणणं आहे की सरकारने दिलेल्या दहा टक्के आरक्षणाचा मराठा समाजाला प्रत्यक्षात फायदा झाला नाही, त्यामुळे त्यांनी पुन्हा आंदोलनाची हाक दिली आहे.
या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मंत्री Chhagan Bhujbal यांनी मनोज जरांगे यांच्यावर खोचक टीका केली आहे. पत्रकारांशी बोलताना भुजबळ म्हणाले, कोण अडवत आहे? जालना, अंतरवाली सराटी, मुंबई किंवा दिल्ली कुठेही आंदोलन करा. देशात लोकशाही आहे, पण ज्या संविधानाने तुम्हाला उपोषण, भाषण आणि लोक जमवण्याचा अधिकार दिला, त्याच संविधानाने हेही सांगितलं आहे की कोणत्याही समाजाने दुसऱ्या समाजावर कुरघोडी करू नये. भुजबळ यांनी मराठा आणि ओबीसी समाजात तेढ निर्माण होऊ नये असंही सुचवलं.
जरांगेंनी इशारा दिलाय, एकोणतीस ऑगस्टला ओबीसी मधून आरक्षण घेणारच मुंबईला जाणार, कोणी आडवे येऊ.
अरे काय कोण आडवं येतंय तुला? पाहिजे तिथे तिकडे जालन्यात कर, अंतरवाली काय सराटीमध्ये, मुंबईत कर, दिल्लीत कर. अरे लोकशाही आहे, कुठेही कर, परंतु नियमानं ज्या संविधानानं तुम्हाला अशा प्रकारचा अधिकार दिलेला आहे उपोषण करण्याचा, लोक जमवण्याचा, भाषण करण्याचा, त्या संविधानाने हे सुद्धा सांगितलेलं आहे की जे वेगवेगळे घटक आहेत त्याच्यावर एकमेकाने कुरघोडी करता कामा नये. तेवढं लक्षात ठेव. बाकी काय.
Manoj Jarange Patil नेहमी.
भुजबळ यांच्या या टीकेला Manoj Jarange Patil यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. ते म्हणाले, भुजबळांनी स्वतःची संस्कृती बघावी. कोयत्याच्या काठ्यांच्या भाषा करणारे ते स्वतः आहेत. आम्ही शांततेच्या मार्गाने लढतो. जरांगे पाटील यांनी भुजबळांना आव्हान दिलं की मराठा आरक्षणात खुटा रोवणाऱ्यांना खुटा आम्ही उपटवून फेकू.
ठेवल्या नाही. सगळ्यात मोठा विघातक माणूस ज्यांनी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण केला ते Chhagan Bhujbal आहे. त्याच्यावरती मी काही बोललो होतो का? त्याला काही बोलायची गरज आहे का? तो प्रत्येक वेळेस ओबीसीचा ठेका घेतला म्हणतो, ओबीसीच वाटोळं करतो. आज मराठ्यांच्या आणि ओबीसी माणसात माणूस जर ठेवला नसेल तरी Chhagan Bhujbal ठेवला नाही. तो आम्हाला नियम शिकू नको. आमचं सगळं नियमात चालू आहे. मुंबईला आम्ही नियमात जाणार आहेत, जालन्यात पण आमचं नियमातच आहे. कुठं गेलो तरी आम्ही नियम आणि लोकशाही आणि कायदा सोडून करत नाही. तू आम्हाला शिकवायची गरज नाही. तू माणसात माणूस ठेवला नाही ओबीसीचा, याचं पाप तुझ्या डोक्यावर आहे आणि याचं तुला फळ भोगावं लागणार आहे. कारण तो गोरगरीब ओबीसी गोरगरीब मराठा माणसात माणूस न ठेवला, कारण तुझ्या राजकीय स्वार्थासाठी तो ओबीसी मराठ्यात वाद लावल्याचं काम ओबीसीचा मराठ्याचा खरा शत्रू असेल तर ते Chhagan Bhujbal.
मराठा आरक्षणाचा मुद्दा हा केवळ सामाजिक नाही तर राजकीय दृष्ट्याही संवेदनशील आहे. मनोज जरांगे यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मराठा समाजाच्या उमेदवारांना निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला होता, ज्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही गटांना नुकसान होण्याची शक्यता आहे. मराठा आणि ओबीसी समाजात वाढणारी तेढ ही महाराष्ट्राच्या सामाजिक सलोख्यासाठी चिंताजनक आहे. Manoj Jarange Patil यांनी शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे, पण एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत लाखो मराठा बांधव एकत्र आल्यास सरकारवर दबाव वाढेल. जर सरकारने मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर हे आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे.
आपण असं म्हणू शकतो की मराठा आरक्षणाचा लढा हा मराठा समाजाच्या हक्कांचा आहे, स्वाभिमानाचा लढा आहे. Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली हा लढा आता निर्णायक वळणावर आहे. पण या आंदोलनामुळे मराठा आणि ओबीसी समाजात तेढ निर्माण होऊ नये यासाठी सरकारने संवादातून मार्ग काढणं गरजेचं आहे. बाकी तुमचं काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं? Chhagan Bhujbal यांनी जी भाषा वापरली ती बरोबर होती की चुकीची? Manoj Jarange Patil यांचं आंदोलन ह्यावेळेस तरी यशस्वी ठरणार का? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.